गोठणगाव इटियाडोह धरणाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते जलपूजन होताच पर्यटकांची वाढली गर्दी. सांडव्यावरून एक फुटांनी पाण्याचा विसर्ग सुरू. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे चोवीस जुलै रोजी शंभर टक्के भरले असून ओव्हरफ्लो होत सत्तावीस जुलै रोजी धरणाच्या सांडव्यावरून एक फूट इतका पाणी विसर्ग सुरू झाला आहे. तसेच धरण ओव्हरफ्लो झाल्यावर दरवर्षी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलपूजन करीत असतात. दिनांक सव्वीस जुलै रोजी गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी इटियाडोह धरणाला भेट देऊन इटियाडोह धरणाची पाहणी करून शासकीय जलपूजन केले आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून माहिती जाणून घेत इटियाडोह धरण ओव्हरफ्लो झाल्याने सांडव्यावरून वाहत असलेलं पाणी हा गाढवी नदीला जात असल्याने गाढवी नदीच्या काठावरील गावांना आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा जिल्हा व तालुका प्रशासनाने दिलेला आहे. तर जिल्हाधिकारी यांनी धरणाचे जलपूजन करताच दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस जुलै रोजी पर्यटकांनी गोठणगाव येथील इटियाडोह धरणावरती हजेरी लावत निसर्गाने नटलेल्या सौंदर्य परिसराचा आनंद घेतला असून या ठिकाणी अनेक पर्यटक मोठ्या प्रमाणावर हजेरी लावताना पाहायला मिळत आहे, हे विशेष.
मी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील एक रहिवासी आहे आणि जवळच असलेला इटियाडोह धरण आहे, हा न शंभर टक्के पूर्णपणे भरलेला आहे. आणि या ठिकाणी आजूबाजूचे मोरगाव अर्जुनी तालुक्या किंवा गोंदिया जिल्ह्यातले अजून एम पी म्हणा, छत्तीसगड म्हणा, या बाजूचे लोक या ठिकाणी आलेले आहेत, पर्यटक म्हणून या ठिकाणी आले आहेत. आम्ही पण आज इटियाडोह धरणाकडे गेले असता या ठिकाणी खूप गर्दी दिसली आणि काल जिल्हाधिकारी यांनी त्या जल भूमिपूजन केलेलं आहे जलाचं. हां, त्या ठिकाणी जलपूजन केलेलं आहे. भाऊ, सतत ह्या तीन दिवसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी डॅम अतोनात अजून भरलेला आहे आणि पर्यटक दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहेत. आणि या ठिकाणी आज बघितले असता या ठिकाणी पर्यटकांची गर्दी अजून दिवसेंदिवस वाढत आहे. मला असं वाटते की दिवसेंदिवस हा पाऊस आणखी क सतत सुरू असेल तर या ठिकाणी इटिया धरण यापेक्षाही जास्त पटीने भरून वाढ वाढण्याची शक्यता आहे. तरी पण पण पर्यटक या ठिकाणी अजून वाढतील आणि या पाण्याचा उपयोग हा आरमोरी, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या ठिकाणी याचा उपयोग या पाण्याचा जास्तपणे होऊ शकतो, याने शेतकऱ्यांना याचा लाभ चांगल्या पद्धतीने होऊ शकतो असं मला वाटतं.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.